नमस्कार मित्रांनो, हो काही सापडण्याची पाहुणे आली ती आणि आम्ही एक ठिकाणी आता चाललो आहे. तर आता इकडं बघा गाडी वळवा चालू आहे. एक ठिकाणी आमचे म्हणजे वास्तुशांती आहे घराची, तुम्हाला तर माहीत आहे. तिथे गेल्यावर सांगतो कुठं चाललो आहे ते. हा होय, कुठं गेलं तिथं गेल्यावर दाखवूया डायरेक्ट. हा, कुठं चाललो आहे ते मग. हां.
चला चला, तुमच्यामुळे तर लय उशीर झालाय.
माझ्यामुळे नाही. तर चला चला चला, गडबड करा. पाहुणे आल्यामुळे लयच गडबड केली पाहुण्याने. मला मला दुसरे काम होतं ते करून आलो.
2 तास झालं ही करतोय आम्ही, वाट बघतोय.
वाट बघते. बरं बरं, चालतंय, असू द्या, चला निघूया आता. अरे बायकोनो, नटून तटून कुठं चाललाय? इकडे दिसतंय का नाही हो? इकडं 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 कोण कोण माणसं आहे तेव्हा इकडं.
कसा घेतलाय तेव्हा.
हा, बुरखा घेऊन बसले. इकडं बघा, इकडं पाहुणे माणसं बघा चालले. कुठं कुठं चाललाय का सांगा आम्हाला घेऊन आधी.
आम्ही तुम्हाला किडनॅप केलंय.
किडनॅप आला का काय तसलं ते काळ काय वरनं बुरखं घातलं नाही काय नाही, असं डोळं उघडं ठेवून आम्हाला रस्ता गावल की येताना.
आम्ही किडनॅप करायला कोणाच्या बापाला भेट नाही.
होय, अरे बापाला भेट नाही, पण मला मी उतरले होतं, मला उचलून टाकीन मी काय घाला.
बरं.
असं किडनॅप करते ती काय?
आम्ही चाललोय बघा गावठी पूनमच्या घरी. गावठी पूनम तर तुम्हाला माहितीच आहे, निलेश दादा पण माहिती आहे.
मग काय हा हळदी कुंकू आलंय काय तुम्हाला?
तर तिथं
आम्हाला वास्तुशांतीला सांगितलं.
हा, असं सांगा की.
पूनम ताईनी फोन केला, वास्तुशांतीला या.
बर.
आम्ही चाललोय, तर तुम्ही पण नक्की या.
आम्ही पण येतो मागणं मग हळूहळू.
तुम्ही पण या.
आम्ही जातो तोवर मोहरा.
हा, तुम्ही पुढे दोघी जा, मागणं येतो हळूहळू. हो.
चालतंय मग, तुम्ही या मागं.
बर बर, घर माहित आहे का तुम्हाला? घर माहित आहे का?
आम्ही लोकेशन टाकून जातो की.
आम्ही होय.
अरे तिकडे लोकेशन चालतच नाही मला.
आम्ही पूनम ताईसारखं ओरडून ओरडून म्हणू, कुठं हाय वा घर?
बर बर, चला, अजून अर्धा तास लागतो जायला आपल्याला काय?
हा, लागू दे, लागू दे.
बाय बाय का?
हाय हाय, काय कुठं
देखील जाईल माग.
हाय बाय, तुमची बायको हाय. वारं लागायला लागलंय.
देखील जाईल.
पाहिजे आहे का नाही? हा? बायको जाते ना. दिसलं का? दिसलं का तुम्हाला?
दिसलं का? मी आता जवळ.
अहो, मलाच नेमका दाखवायचा कळला नेमका कुणीकडे दाखवू होती.
दाखव दाखवा इकडं काय काय.
हा.
आता कसं
सगळं गाडीत आहे इथं.
ए, मी तुला पत्ता सांगेल बरं का, त्या पत्त्यावर येतो हा.
नंतर नेक्स्ट टाइम निवांत.
हा.
वळ नुसतं नुसतं वळ.
नुसतं वळ म्हणायचं, नुसतं वळ.
वळ. वळ आलंय वळ, वळ आलंय वळ. वळत वळत घरी येतंय.
वळत वळतच घरी येतो या.
खतरनाक मध्ये आहे बाबा.
नाही पण माणसाला गावातच नाही ती.
चला चला, आलंय आलंय घर आता.
नसतं ना?
हा, गावलं नसतं तुम्हाला तर.
असता.
फोन करून पण ह्या बदली असती.
नाही, डोटवडीत आले विचारलं का नाही नाव?
हा.
सांगते रस्ते आहेत. काय पाहुणी मंडळी आली, निम्मी अर्धी जेवण झाले, निम्मी अर्धी गेली वाटतं. मोकळं झालं, आम्हाला झाला उशीर. राम राम.
हे काय आले ते, हे पण पाहुणे आले ते बा, मागच्या वेळेस आलेले सगळे. अहो इकडं. तर ही पूजा आता चालू झाली, म्हणजे झाली आहेच पूर्ण. तर आता घेऊया इकडं. अहो हे आहे त्या, ओळखलं का ह्यांना? ह्यांना ओळखलंय का? आले ते आमच्या आधी, ओळखलं ना? ह्यांना पण ओळखलं असेल, पहिल्यांदा पहिला असेल हे सुद्धा या ह्यांना. इकडं गाठी भेटी आता या बहिणीला मेहुणीला पहिल्यांदाच आणली होती, तर आता गाठी भेटी यांच्या करून दिल्या इथं आल्यावर. आणि ती पलीकडले कोण आहे तुम्ही ओळखत नसेल, तेव्हा तिकडं तोंड आहे त्यांचं बेताळाकडं. अरे हो का, आता ओळखलं का? होय. नाही, पूनमताई नाही, मला वाटलं पुरणपोळीचा स्वयंपाक आहे.
सवासणी, सवासणी.
आहे का तुमच्याकडे? काय काय नसते तसं, चला. तरी पूजा मांडलेली आहे इकडं. बहिणी बहिणी आता काय वळवून पाया पडायचं चालू आहे. तर
आपण तिकडे बसलाय.
हां, हो, वार वार. तर चांगलं पाया पडा.
एसी लावायची गरज नाही.
हा.
छान बांधली बरं का?
हां, गाठी बेटी घ्या सगळ्यांच्या. सगळ्यात ताई झाले ते, बाकी कोण आले का नाही?
मी हाताय फसली. बारकी मामीच्या बहिणीला जर पूनमताई.
हा, व्हिडिओमध्ये बघितलंय, असं नाही.
नाही हो, मी नाही कळत, पडली असंच नाही, पूनमताईमुळेच पडली. मग काय?
त्यांचा घसा बसलाय.
ह्यांची तर भेट रोडवरच झाली.
सांगत होते, आले, आले, भेट झाली, आता ते यायला लागले.
हा. काय करावं ते कळलं नाही दोघींना पण. मग काय तर.
तर छान वाटलंय त्यांना.
आणि हिला तर ओळखताच तुम्ही.
बरं, यांचा सांगून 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 घसा बसला यांचा.
मला तर मला फोन केला आहे का नाही चांगला?
तिला मळवलीची ताई आणि मला नाही
त्यांनी केला की मी तुम्हाला सांगितलं.
मी ती वेगळं आहे का?
नाही बाबा.
हा? तुमच्या भावानं केला माझा.
आमचा काही नंबर फिट केलाय. मला वाटलं अकलूजकर केलाय काय.
हो, इकडे एक अजून आले ते आता बाहेर. इकडे इकडे बाबा ये.
ती राहणार आहे तिकडे लांब.
लांब लांब पळायला लागले ते आता.
हिला भांडायची पहिले ह्या राधाताईला. हिला.
खपच्यात वाडा सगळे.
बापच्या तर राणा माळात नाही तिकडे, दगडा दगडात नाही. चहा आणलाय बघा आता मोठ्या ताईने इकडे. चहा घेऊया.